आणि बहिणींनो, मी आलेलो आहे आज वरुड वरुडला. इथं महादेव मंदिराची स्थापना आपले राम देवता, भारताचे कुल आराध्य दैवत यांनी स्थापन केले. जे जेव्हा चौदा वर्षे वनवास करायला आलेले होते तेव्हा या साईडला आले असताना त्यांनी आपल्या महादेव महादेव पिंडीची स्थापना त्यांच्या हाताने केली आहे. ते बघा, जुनं मंदिर पाडून आता नवीन मंदिराचं बांधकाम केलं आहे गावकरी लोकांना. खूप आकर्षक असं मंदिर बनलेलं आहे. ते बघा, दगडाचं पूर्ण बांधकाम आहे. असंच दगड कट करून असं ते बांधकाम करता येते. तुम्हाला सर्व मंदिर दाखवतो मी. एकदम अति सुंदर मस्त मंदिर असं बनवलं आहे गावकऱ्या लोकांनी. खूप छान वाटतंय मला आज बघून. असं नाव ऐकलं होतं मी, खूप प्रख्यात जुनं मंदिर आहे. आज बघा, तुम्हाला आज पुढचं मधलं नक्षीकाम ते पूर्ण दाखवतो आज कसं बांधलेलं आहे मंदिर. एकदम मस्त बनलं बघा. हे बघा, ते पूर्ण असं दगडाचं काम कट करून असं त्यांनी डिझाईन काम केलेलं आहे पूर्ण व्यवस्थित. असं अखंड आहे बघा, पूर्ण दगडाचं कटिंग बघा. असं वाटलं असं ना, पूर्ण दगड काम केलं असं, पूर्ण कटिंग दगडाचं, पूर्ण दगडाचं मंदिर आहे. दगड पूर्ण अखंड मोठं दगड कट करून बनवलेलं मंदिर आहे. तुम्हाला ते पण दाखवतो. हे बघा, आतला घुमट आहे हा लोक दगडीचा, सगळं दगडी बांधकाम केलेलं आहे पूर्ण. बघून घ्या कसं आहे, बारीक डिझाईन काम एकदम. आपले राम भगवानने ही आपले महादेव पिंडी स्थापना केली बघा, जुनी स्थापना केली त्यांनी त्यांच्या असताना, इकडे आले असताना. हे बघा, ही पिंडी खूप जुनी, फार वर्ष जुनी पिंड आहे. मग आपले रामदेवतांनी स्थापन केली, जे जेव्हा चौदा वर्ष वनवास आले ते, चौदा वर्ष वनवास करायला आले ते त्या तेव्हा ही पिंड बांधली त्यांनी. हे बघा, आता गावकऱ्यांनी पूर्ण वरचं काम करून हे दगडी काम करताय बघा हे पूर्ण मंदिरचं. खूप मस्त असं मंदिर आहे. बाग तुम्हाला दाखवतो बागचं पण. हे बघा, दिसून असं मस्त दिसतंय मंदिर, पूर्ण दगडी बांधकाम केलेलं आहे पूर्ण अखंड याचं. तुम्हाला दाखवतो आणखी कटिंग करून बनवत आहे. दगड आणले पूर्ण मोठाले, त्याच्यामध्ये डिझाईन काम करता बघा, छोटे छोटे चिकट काम पण आहे. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, त्यांनी पहिले असे फुलं वगैरे बनवलेले आहे दगडाचे पूर्ण. आता मोठं कटिंग काम करून चालू आहे. हे बघा, पूर्ण अखंड दगडाचे असं बांधकाम चालू आहे तिथं, पूर्ण कट करून. हे बघा, अशी पूर्ण दगड आहे, दगडाला कटिंग करून अशी बनवता येते. हे बघा, ही समोरचं गेटची कमान करता येते, समोरची दगड अखंड आहे बघा. हे दगड पूर्ण जे सी बीने आणले जातात. मोठे जे सी बघा, दोन जे सी उभे आहे. या जे सी बीने आणतात एक दगडा, ते मशीननं कट करून वगैरे बघा कसं का चाललं आहे बांधकाम. डिझाईन वगैरे कोरीव काम करताय भारी पूर्ण अखंडमध्ये. हे बघा, हे बघा, इकडे अखंड खांब आहे, कटिंग करून त्यांनी बनवले बघा. हे बघा, हे असे अखंड दगड आहे पूर्ण, असे मोठे दगड कट करून ते बनवत आहे बघा. इथे दगड कट करायचं अशी मशीन आहे, मोठं दगडाच्यावर ठेवून आणि ते कट करतात. हे बघा, खूप असं आकर्षक काम चाललं आहे. मोठी मशीन आहे, प्रेस ते कट करायचे. हे बघा, त्याच्यावर दगड ठेवून समोर आणता कट करायला ते मशीन याच्यावर बघा मोटर बसवलेली आहे, साईडनं कट करून हे करता. इथं पाण्याचा हौद साईडला, त्याच्यावर ते प्रेशरनं पाणी टाकता आणि मग कट करतात ते. हे बघ, दगड असे अशा असंख्य मोठे दगड असे पूर्ण याला कट करून ते बनवतात. असं हे करून याच्यावर मशीनवर पहिले कट करता, ते कट करून त्याच्यावर मग नंतर नक्षीकाम करतात. ते बघा, पूर्ण दगड पडलेले आहे मोठाले. हे बघ, हे बघा, अखंड कमानमध्ये दगड दगडामध्ये कमान बनवले त्यांनी कट करून, ते मशीन कट करून आणतात पीस असे, त्याच्यावर डिझाईन काम करताय बघा. हे बघा, याच्यावर आता कमळाचं फुल वगैरे बघा. हे बघा, असे अखंड असे पीस नंतर जॉईन करतात, ते पूर्ण कटिंग करून घेता. हे बघ, तुळशी स्टँड बनवलेलं पूर्ण यांनी दगडाचं पूर्ण. हे बघा, पूर्ण असं मजबूत काम चालू आहे मंदिराचं. खूप जुनं मंदिर आहे प्रख्यात असं. या मंदिराची स्थापनाच आपली भारताचे कुलदैवत राम रामाने केली. ते एक मंदिर आहे छोटंसं कानिफनाथाचं.
इथे एक मंदिर आहे छोटंसं कानिफनाथाचं. हे बघा, मोठ्या दगडं कट करून त्याच्यामध्ये हे बनवता येते. पूर्ण खूप दिवस लागतील आज मंदिर पूर्ण बनलं आहे. ते चिल्लर काम चालू आहे बघा. बघा किती विशाल दगड आहे हा. त्याला कट करून याच्यापासून लहान असं छोटे बनवता येते. हे बघा, खूप असं मस्त डिझाईन काम चालू आहे असं आहे व्यवस्थित बारीक. बघा किती मस्त काम चालू आहे, किती मस्त मंदिर आहे. पूर्ण दगडाचं बांधकाम केलेलं आहे. तुम्हाला ते आता दाखवलं पूर्ण मी तिकडचं पूर्ण कटिंग करून बघा, पूर्ण मस्त असं नक्षीदार मंदिर काम करता येते. तुम्हाला दाखवलं ते अखंड दगडा करून कट करून त्याचे मंदिरचे तुकडे तुकडे करून जॉईन करून छोटं नक्षी काम करून वगैरे त्याला जॉईन करतात ते. फुलं वगैरे पूर्ण ओरिजिनल बनवले दगडाचे, दगडापासून त्यांनी पूर्ण अखंड मंदिराचं काम चालू आहे. राष्ट्र खाते नंबर आहे पूर्ण, त्याला पिनकोड दिले बघा. देवगिरी नागरिक देवगिरी नागरिकची संस्था यांची बँक खात्याला आर टी एच केलेले. कोणालाही मदत करायची असेल, द देणगी द्यायची असेल या मंदिराला, खूप जुनं मंदिर आहे, लोक गावकरी लोक करताय मदत, पण आपल्या सर्वांचा सपोर्टची गरज आहे या मंदिराला पण. हे बघा, खूप प्राचीन काळातील मंदिर आहे. असं हे मंदिर खूप म मस्त आकर्षक असं काम चाललं आहे. तरी सर्वांनी सहकार्य कराव्या ही माझी नम्र विनंती. हे बघा मंदिराच बघा तुम्ही आकर्षक बघा किती काम मस्त केलेले काम बघा, हे डिझाईन बारीक काम केलेले पूर्ण. हे बघा पूर्ण अखंड दगडामध्ये आहे, मिक्स दुसरं काहीच नाही, पूर्ण अखंड दगड आहे. सर्वांना नम्र विनंती अशी की मंदिराला आपली द फुल ना फुलाची पाकळी दान करावी अशी माझी इच्छा आहे. केलं का? आपण या मंदिराची माहिती थोडी बाबांना विचारून घेऊ, कसं मंदिर आहे कसं नाही. बाबा मंदिर थोडी माहिती सांगा बरं आम्हाला.
हा? हे म्हणजे काय झालं ते पहिलं पूर्वी ते रामाचे वनवासाला निघाले ना, मग ते इथं पाच दिवस मुक्काम केला.
हां
वसडी होती, डोंगर जवळच आहे ना ही जमिनी पडेल ना, ते ते नदीत काय जाय ना, तिथं मुक्कामाला राहिले तर रोजची एक पिंड घरात.
हो, राम लक्ष्मण त्यांनी तर मग मुक्काम मुक्काम केला इथं.
हा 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 मुक्काम काय. तर मग ते पाच दिवस झाले आणि मग इथून मोहर गेले. आता मग आज नुसत्या पिंडीच होत्या त्या नुसत्या. आता बांधेल होते इतकं इतकं. मग इथून गेलं मोहर तर उघडलं तिथं बी ते हे.
हा लवकर आनंदराज
हा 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 तिथं बी
ही अशी माहिती आपल्या मंदिराची बाबांनी सांगितलेलं असे.
हा.
आपले राम लक्ष्मण सीता इथं मुक्काम केलेला आहे त्यांनी.
हम्म.
एक एक म- पिंड अशी त्यांच्या हाताने घडवलेली इथं त्या मंदिराची.
हो.
आता मंदिर गावकरी सर्व गावकरी लोक त्या मंदिराला बांधकाम करताय, दगडाचं बघितलं तुम्ही बांधकाम.
बांधून राहिले. हा. हम्म.
कोणालाही सहकार्य करायचं असेल तुम्हाला मी खाली दिलेला आहे त्याचा ॲड्रेस, बँक ऑफ महाराष्ट्र आणखी देवगिरी बँक. कोणी सरळ हाताने देणगी देऊ शकता. ही माझी नम्र विनंती तुम्हाला सर्वांना.
हो.
खूप मस्त प्राचीन काळात मंदिर आहे.
हो.
आणखी बनल्यावर आणखी आकर्षक मंदिर असं बनायचं आहे. सर्वांना नम्र विनंती की त्यांनी थोडी देणगी दे, फुल फुलाची पाकळी मंदिराला अर्पण करावी अशी सर्वांना मी हे करतो.
नाही कारण की हा जागृत आहे.
ते सोनं ते असं आपण हां जागृत देवस्थान आहे आपले.
हा, जागृत.
आणखी आपले छत्रपती संभाजीनगर का नारेगाव तिथनं क वरुड काजी गाव आहे, तिथनं दोन का तीन किलोमीटर अंतरावर चो मंदिर आहे, छोटं जवळ आहे, जास्त लांब पण नाही आहे.
हा. नाही.
कोणा लोकांना माहीत पण नसेल छत्रपती संभाजीनगरला का राम लक्ष्मण सीता इथं मुक्कामाला आलेले आहे.
हा आहे ना. हम्म.
कमी जुन्या लोकांना माहिती आहे, आत्ताच्या नवीन पिढीला काही माहीत नाही आहे. मला पण अशी आमच्या गल्लीतले आजोबा आजी ते म्हटले जुने ते त्यांनी सांगितलं इथं असं असं मंदिर आहे, त्याच्यामुळे मी आता तिथून आलेलो त्यासाठी बघायसाठी. तर सर्वांना माझी एक नम्र विनंती की मंदिरात थोडी फुल फुलाची पाकळी अर्पण करावी अशी माझी इच्छा आहे. आपण भेटू लवकरच नंतर मंदिरात आपण बनल्यावर लवकरच येऊ आपण दर्शन घ्यायला. जय श्री.